हरे कृष्णा. श्रीमद भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 1, श्लोक 20. अथ व्यवस्थितान दृष्ट्वा धार्तराष्ट्रं कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडवः ऋषिकेशं तदा वाक्यम इदम आह महिपते. तर अग्निदेव यांनी दिलेल्या रथामध्ये अर्जुन उभा आहे. त्याने त्याचं गांडीव धनुष्य हातात घेऊन तो बाण सोडण्यासाठी सज्ज आहे. शिवाय धृतराष्ट्रपुत्र यांनी केलेल्या सेनेची व्यूहरचनेचं निरीक्षण करत अर्जुन भगवान श्रीकृष्ण यांना पुढील प्रमाणे म्हणाला. तर या ठिकाणी कपिध्वज हा शब्द वापर केला आहे. कपी म्हणजे हनुमान, हनुमानजी. तर हनुमानजी यांनी त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांना सहाय्य केले होतं, मदत केली होती. आणि तेच हनुमानजी अर्जुनाचा जो रथ आहे त्याच्यावरती जो ध्वज आहे त्या ध्वजावरती ते आरूढ आहेत, कपी ध्वज. तर या ठिकाणी हनुमानजी शिवाय प्रभू रामचंद्र म्हणजेच भगवान श्रीकृष्ण हे दोघेही त्या ठिकाणी अर्जुनाला मदत करण्यासाठी रथावरती आरूढ आहेत. शिवाय ज्या ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असतील त्या त्या ठिकाणी भाग्यदेवी सीतादेवी त्यांच्यासोबत असेल. तर ही सर्व चिन्हे अर्जुनाच्या विजयाची लक्षणं आहेत. आता अर्जुन याला हे सर्व पॉझिटिव्ह लक्षणं का आहेत बरं? कारण अर्जुन हा भगवान श्रीकृष्णांचा मित्र आहे, शिवाय भगवान श्रीकृष्ण यांचा भक्त आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, भक्तोसी मे सखा चेती रहस्यम ही एतद उत्तमम, की हे अर्जुना, तुला हे भगवद्गीतेचं ज्ञान समजू शकेल का? कारण तू माझा प्रिय सखा आहेस, मित्र आहेस, शिवाय भक्त आहेस. म्हणून ज्या व्यक्तींना भगवद्गीतेसारखं ज्ञान समजून घ्यायचं आहे, भगवद्गीता ग्रहण करायचे असेल तर त्याने भगवान श्रीकृष्णांचा भक्त होणं गरजेचं आहे. शिवाय त्याने भगवद्गीता जाणण्यासाठी एका भक्ताचा आधार घेणंही फार महत्त्वाचं आहे. कारण भगवंत म्हणतात, भक्त्यामाम अभिजानाती. केवळ भक्तीद्वारे, केवळ भगवंतांच्या शुद्ध भक्तांकडून जर आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चित पद्धतीने ज्या पद्धतीने अर्जुनाला भगवद्गीता समजली त्या पद्धतीने आपल्यालाही ती भगवद्गीता समजेल. आणि शेवटी जसे अर्जुन त्या युद्धामध्ये विजयी झाले त्याचप्रमाणे आपणही आपल्या या जीवनाच्या युद्धामध्ये निश्चितपणे यशस्वी होऊ. ठीक आहे. हरे कृष्णा.